आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
कत्तलीसाठी 7 गोवंश जनावरांची तस्करी करणारे गुंडाविरोधी पथकाच्या ताब्यात. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी शहरात गोवंश जातीच्या जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक, विक्री होऊ नये याकरता शहर पोलिसांना आदेशित केले होते. त्यानुसार पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथक यांना कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार दिनांक 15 मे 2025ला गुंडाविरोधी पथकाला कृषी उत्पन्न बाजार समिती, सिन्नर फाटा, नाशिक रोड येथून गोवंश जातीच्या गायी कत्तलीसाठी घेऊन जाणार आहे अशी गोपनीय माहिती मिळताच तात्काळ वरिष्ठांना खबर देऊन गुंडाविरोधी पथकाचे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव असे कृषी उत्पन्न बाजार समिती, सिन्नर फाटा, नाशिक रोड येथे सापळा रचून थांबले असता गोपनीय माहितीप्रमाणे MH 05 R 6111 क्रमांकाचे बोलेरो पिकअप वाहन सिन्नर फाटा कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील पडीत जागेत येऊन थांबले असता सदर ठिकाणी लागलीच छापा टाकून वाहन आणि चालकास ताब्यात घेण्यात आले. त्यावेळी सदर वाहनात 4 आणि वाहनाजवळील पडीत जागेत 3 असे एकूण 7 गोवंश जातीची जनावरे जिवंत मिळून आली. सदरची जनावरे गोपीनाथ रतन सोनवणे, वयवर्ष 48, राहणार मार्केटयार्ड शेजारी सिन्नर फाटा रोड, नाशिक हे मुस्तगीर हारून कुरेशी, राहणार वडाळागाव, नाशिक यांच्या सांगण्यावरून जनावरांचा सांभाळ करत होते. सदरची जनावरे वाहन चालक प्रकाश वसंत गवळी, वयवर्ष 35, राहणार मार्केटयार्ड सिन्नर फाटा, नाशिक रोड यांच्यामार्फत कत्तलीसाठी वडाळागाव, नाशिक येथे घेऊन जाण्याच्या तयारीत असताना मिळून आले. वरील दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 7 गोवंश जातीची जनावरे यासह एकूण 5,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुडे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या पार पडली आहे. संजय हिरे, Arvachin Maharashtra News, नाशिक.